भव्य अशी रॅली काढण्यात आलेली आहे. आपल्यासोबत स्वतः खासदार साहेब आहेत. आपण सर काय सांगता?
हिंगोलीकरांचा प्रतिसाद खूप छान आहे आणि लोक या दहशतीला आणि काळ्या धंद्याला कंटाळलेले आहेत आणि त्यामुळं जनसामान्याचा आवाज आहे आता की यावेळेस मशाल पेटणार.
आपले कोणासोबत शिरत आहेत?
नाही, आमची आता इथं मुख्यतः आता भाजपसोबत होती, पण काल भाजपनं आता फॉर्म जवळपास काही काढून घेतला वाटायला लागले, त्यामुळं आता शिंदेचं नामच चालणार.
दोन फॉर्म दोन विड्रॉल केले. नाही, नगराध्यक्ष नगरसेवकाचे फॉर्म काढले दोन.
नगरसेवकाचे काढले का?
दोन काढले.
नगराध्यक्षाचं नाही ना?
नाही नाही नाही
भाजपाचे दोन जे उमेदवार आहेत ते शिंदे गटामध्ये गेले आहेत.
नाही, आता हे इकडं कुरघोडी कुठेही महाराष्ट्रभर चालू आहे, यांचे वडायचे त्यांचे वडायचे चालूच आहे. हे आपण कालही बघितलं असेल, हे महाराष्ट्रभर असं चित्र आहे आणि हे पुढं चित्र आता तुम्हाला असंच दिसत राहणार आहे.
आपण विजय रॅली समजायचं काही?
100% तुम्हाला जर बघितलं असेल तर जनसामान्याचा आवाज आहे की आज हे लोक या काळ्या धंद्याला आणि या दहशतीला कंटाळलेले आहेत, या सरकारला कंटाळलेले आहेत. त्यामुळे हे स्थानिकच्या निवडणुका आता आणि या निवडणुकीमध्ये सर्वसामान्य माणसाला सर्वसामान्य माणूस पाहिजे आणि ते आम्ही मशालनी आमच्या उद्धव बाळासाहेबांनी माणूस दिलेला आहे. भिसे साहेब टकरास टक्कर आहे आणि लोकांना दहशतमुक्त करून त्यांच्या न्याय हक्कासाठी लढणारा माणूस आहे. त्यामुळे सर्व जनसामान्याची चांगली प्रतिक्रिया आहे.
म्हणजे आपण काय सांगताय?
नाही, हे आमची महाविकास आघाडी आहे. महाविकास आघाडी 100% यावेळेस निवडून येणार आणि मशाल पेटणार.
काय आता मशाल आज तर मोठी रॅली काढणे 3 तारखेची कसं राहील मग गुलाल?
नाही, 100% 3 तारखेला गुलाल आमचाच आहे आणि महाविकास आघाडीचाच गुलाल आहे.
तर हे होते खासदार साहेब आणि सांगितलं की 3 तारखेला गुलाल यांचा राहिला आणि विजय यांचा तुला सांगितलं. सुधाकर वाडवे, महाराष्ट्र भव्य अशी रॅली काढ.